नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस टेट परीक्षा तीन या आधारावरती सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यावरती रजिस्ट्रेशन जे की आपल्याला पूर्ण केल्यावरती त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया लवकरच चालू होती आहे. त्यासाठी संपूर्ण अभियोग्यताधारक खूप वाट पाहत आहेत, परंतु मध्ये जी प्रोसिजर चालू आहे ती म्हणजे संच मान्यता. पण तत्पूर्वी महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांचा एक खूप महत्त्वाचा प्रश्न जो वारंवार मला अनेक व्हिडिओंच्या कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळतो की नववी ते बारावीच्या झेडपीच्या जागा येतात का, असा प्रश्न त्यांचा असतो. तर त्यासाठीच त्यांना सांगणं माझं आहे की एक ते आठच्या जागा तर येतातच येतात, परंतु नववी ते बारावीच्या देखील झेडपीच्या काही प्रमाणामध्ये जागा येतात, हे आपण लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकतो. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये या जागा येतात. यामध्ये गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर बरेचसे असे जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आपल्याला या जागा येताना दिसत आहेत. आपण जर पाहिलं तर पहा या ठिकाणी फेज टूमध्ये दोन हजार बावीसच्या रेग्युलर राऊंडमध्ये आपण जर पाहिलं तर हायर सेकंडरी केमिस्ट्रीची जागा होत्या, ॲडव्हर्टाईज पोस्ट होती. आपण जर पाहिलं तर दोन जागा होत्या. Higher secondary economics, political science आपण जर पाहिलं तर एक जागा होती. हायर सेकंडरी जर पाहिलं तर लँग्वेज इंग्लिश आणि मराठीची एक जागा होती. ह्या विदाऊटच्या जागा आहेत. हायर सेकंडरी टीचर फिजिक्स जर पाहिलं तर एक जागा होती. अशा पाच जागा जर पाहिल्या तर या आपण जर पाहिलं तर गोंदिया जिल्ह्याच्या होत्या. तसंच जर पुढे पाहिलं अशा अनेक जिल्हे आहेत की त्यांच्या जागा आलेल्या होत्या. इथे पुढे जर पाहिलं तर हा जो जिल्हा आहे तो आहे गडचिरोली आणि यामध्ये जर पाहिलं तर हायर सेकंडरी केमिस्ट्री विषयाच्या एकूण जर पाहिल्या तर एक जागा होती, हायर सेकंडरीच्या एकूण एक जागा होती. तसेच गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी नववी दहावीच्या देखील जागा आलेल्या होत्या. मला हे प्रकर्षानं सांगायचं आहे की नववी ते बारावीच्या त्या ठिकाणी झेडपीच्या सुद्धा जागा येऊ शकतात, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं सर्वांनी तयारी करा. त्याच पद्धतीने कोल्हापूर, कोल्हापूरच्या देखील त्या ठिकाणी झेडपीच्या जागा आलेल्या होत्या, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे अनेक जिल्ह्यांच्या झेडपीच्या जागा तुम्हाला येऊ शकतात, त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित तयारी करा. सर्वांना ऑल the best. सगळ्यांचं काम या भरतीतून व्हावं असं सगळ्यांना शुभेच्छा.